कल्याणानां निधानं कलिमलमथनं पावनं पावनानां पाथेयं यन्मुमुक्षोः सपदि परपदप्राप्तये प्रस्थितस्य विश्रामस्थानमेकं कैवरवचसां जीवनं सज्जनानां बीजं धर्मद्रुमस्य प्रभवतु भवतां भूतये राम नाम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य Sakhare Maharaj आणि सर्व भाविक लोक, भगवंताच्या कृपेने पूज्य दादा महाराज साखरे यांचं पुण्यतिथीचा कार्यक्रम चालू आहे. त्यात विशेष म्हणजे यावर्षी त्याचं आणि विस्तार झालेला आहे. मनुष्य जन्माची सार्थकता परब्रह्मप्राप्तीत आहे. परब्रह्मप्राप्तीसाठी तस्मात् भारत सर्वात्मा भगवान हरिरीश्वरः श्रोतव्यः कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच्छता अभयम या भागवतात सांगितल्याप्रमाणे आपण निरंतर भगवन नामश्रवण, भगवत कथा श्रवण, भगवत नामसंकीर्तन आणि भगवंताच्या कथेचं कीर्तन आणि भगवत कथा स्मरण, भगवंताचं स्मरण केलं पाहिजे, सर्व प्रयत्नाने केलं पाहिजे असं शुकदेवजी सांगतात. त्याच कार्यासाठी येथे दादा महाराज साखरे यांनी साधकाश्रमाची स्थापना केली आणि त्या साधकाश्रमाच्या कर्तव्याचा निर्वाह ब्रह्मलीन किसन महाराज साखरे यांनी आजीवन केलं आणि पुढेही उत्तराधिकारी लोक करीत आहेत. छांदोग्य उपनिषदामध्ये आपल्या शरीरात सर्व धातू आणि अंतःकरण, मन, बुद्धी, प्राण इत्यादी कसे बनतात याचा खूप विस्ताराने विचार आलेला आहे. म्हणजे सर्व जीवविज्ञान छांदोग्य उपनिषदात, सामवेदात छांदोग्य उपनिषद, त्यात शेवटी आहार शुद्धौ सत्वशुद्धी, सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती, स्मृतिलंभे सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्षः एक सिद्धांत सांगितला.
आपण जे या विषयांचं सेवन करतो ते आहार, त्या ते जर शुद्ध असले तर सत्वशुद्धी, अंतःकरणशुद्धी होते आणि ती जर झाली तर कायमची भगवद्विषयक स्मृती राहणार, आत्मविषयक स्मृती राहील आणि ती जर कायमची आली तर सर्व बंधन तुटतं असं सांगितलं. आपल्याला इथपर्यंत जाण्यासाठी आहारावर विचार केला पाहिजे. वर्णाश्रम धर्मामध्ये जो नियम सांगितलेला आहे तो यास आहार शुद्ध सत्वशुद्धी सत्वशुद्ध ध्रुवा स्मृती स्मृतिलंभे सर्व ग्रंथीनाम विप्रमोक्षा या सिद्धांतावर आधारित आहे. त्यास आधारे सर्व नियमांचे पालनही करायला सांगितले. आपल्यामध्ये अजूनही भगवंताच्या कृपेने यवधान्य उपलब्ध आहे. यवाला मराठीत सातू सांगतात, हिंदीत जव सांगतात, संस्कृतात यवस हे नाव आहे. श्राद्धप्रयोगामध्ये यवोसी धान्य राजोसी वारुणो मधुसंयुतः निर्णोद सर्व पापानां पवित्र ऋषिभिः स्मृतम हा मंत्र येतो. या यवांचं महत्त्व सांगितलं. यवांच्या विषयी सांगितलं की निर्णोद सर्व पापानां, सर्व पापांना हे दूर करणारे यव आहेत. त्यामुळे या सातूचं सेवन जर कोणत्याही रूपाने नित्य आहारात आपलं झालं तर आपली बुद्धी शुद्ध होईल, म्हणजे पवित्र विचार येतील. त्यामुळे देशात यवधान्याचा प्रचार झाला तर आपराधिक घटनेचं न्यूनता होईल. दुसरी गोष्ट, आरोग्याच्या लक्षणात समदोष समाग्निश्च समधातुमलक्रिया प्रसन्नात्मेंद्रिय मनाः स्वस्थ इत्यभिधीयते या परिभाषेत एक समधातू असं सांगितलं. शरीरातले सर्व धातू समान असले तर आरोग्य, आणि ते जर विषम असले तर अनारोग्य म्हणजे रोग. तर आरोग्यासाठी समान साती धातू, रसरक्त मांसमेद अस्थि मज्जा शुक्र शोणित हे सप्तधातू समान पाहिजे. या धातूंना समान करण्याची क्षमता या यवधान्यात आहे, सातू नावाच्या धान्यात आहे. त्यामुळे त्याच्या सेवनाने आरोग्य राहील. तर पवित्र विचार आपल्या देशात यावा आणि लोकांचं आरोग्य राहावं, लोक आरोग्य संपन्न राहत, यात यवाचा उपयोग आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्यात खूप शक्तिप्रदातृत्वसुद्धा आहे. तर पवित्र भार पवित्र विचारधारेचं भारत, आरोग्य संपन्न भारत आणि शक्तिशाली भारत हे करण्यासाठी इकडे लक्ष दिलं पाहिजे. कोणत्याही रूपाने यवाचं सेवन केलं पाहिजे.
मनुष्यांच्या रक्षणाचं कार्यभार ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यावर सोपलं आहे ब्रह्मदेवाने, आणि पशूंच्या रक्षणाचं भार्य भार वैश्यांच्यावर सोपलं आहे. प्रजापतिर्हि वैश्याय सृष्ट्वा परिददे पशून् ब्राह्मणाय च राज्ञे च सर्वाः परिददे प्रजाः न च वैश्यस्य कामस्यान्न रक्षेयं पशूनिति वैश्ये रक्षति नान्येन रक्षितव्या इति स्थितिः असं महाभारतात सांगितलं. तर पशूंच्या संरक्षणाचं भार वैश्य लोकांच्यावर आहे आणि मनुष्यांच्या संरक्षणाचं भार ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यावर आहे. ब्राह्मण क्षत्रिय या दोघांनी मिळून समाजाचं संरक्षण करणे हे त्यांचं जबाबदारी आहे. ब्राह्मण विचाराद्वारा उपकार करेल आणि क्षत्रिय त्या विचारांचं प्रवर्तनाद्वारा कार्य करेल. अशा पद्धतीने ब्राह्मण क्षत्रिय दोघे मिळून समाजाचं संरक्षण करतात. तर त्यामुळे सर्व समाजाचं जन्म झाल्यानंतर त्यांच्यात सत विचार यावेत यासाठी चांगले संस्कार लहानपणापासून लावले पाहिजे. म्हणजे शालेय शिक्षण जसं होतं तर घरातसुद्धा एक धार्मिक शिक्षण असलं पाहिजे. ध्रुव, प्रल्हाद, हनुमंत, शिवाजी महाराज, रामचंद्र प्रभू इत्यादी आदर्श व्यक्ती, तसंच अरुंधती वगैरे आदर्श स्त्रिया यांचं एक लहान लहान कथानक बनवून तीनशे पासष्ट दिवसासाठी ते एक एक कथा वाचणे आणि त्याचं रहस्य सांगणे हे घरात चालू व्हायला पाहिजे. लहानपणापासून ते जर सुरू झालं आणि वयाच्या चोवीस वर्षापर्यंत ते झालं तर आपल्याकडच्या मुलांना मुलींना योग्य संस्कार येतील. ते योग्य संस्कार लागल्यामुळे आपल्या धर्माचं आणि आपल्या देशाच्या गौरवाचं संरक्षण त्यांच्याकडून होईल. आणि आज ज्या काही समस्या येतात, मुलं मुली मोठे झाल्यानं त्या येणार नाही, म्हणून तिकडे लक्ष दिलं पाहिजे. क्षत्रियांना सुद्धा शक्तिशाली बनवलं पाहिजे. देवावै राजन्या जायमानादविभयुः तमंतरे वसन्तं दाम्ना अपोम्भन सवा एषः अपोब्धो जायते यद्राजन्यः यद्वा एषः अनपोब्धो जायेत वृत्रान् घ्रंश्चरेत् यं कामयेत राजन्यम् अनपोब्धो जायेत वृत्रान् घ्रंश्चरेदिति तस्मा एतम् ऐन्द्राबार्हस्पत्यञ्चरुन्निरपेत् ऐन्द्रो वै राजन्यो ब्रह्म बृहस्पतिः ब्रह्मणैवैनं दाम्नः अपोम्भनान् मुञ्चति हिरण्मयं दाम दक्षिणा साक्षादेवैनं दाम्नः अपोम्भनान् मुञ्चति. कृष्णहृदाच्या तैत्तिरीय संहिते दुसऱ्या कांडात चौथ्या अध्यायात तेराव्या अनुवाकात हा विषय सांगितला आहे.
आणि याचं समर्थन कौटिलीय अर्थशास्त्रात सुद्धा आहे. तस्माद ऋतुमत्यां महिष्यां ऋत्विजाः ऐंद्रा बार्हस्पत्यंचरुन निर्वपेयुः. इथे विषय काय आहे? क्षत्रिय जर शक्तिशाली जन्माला आले आणि ते जर चक्रवर्ती राजे झाले आणि त्यांच्याकडून जर अश्वमेधादी याग झाला तर देवांना सुद्धा भीती आहे, कारण हे इंद्रपदाला प्राप्त करतील. म्हणून त्यांनी काय केलं, यांच्या शक्तीला गर्भावस्थेतच बांधून दिलं आहे. तर त्या बांधलेल्या शक्तीला उघडलं पाहिजे. त्यासाठी इंद्रा बृहस्पतीष्टी व्हायला पाहिजे. त्यावेळेस त्याच अनेक कारणाने होऊ शकत नाही, तरी पण इंद्रा बृहस्पतीभ्यां नमः या मंत्राचा जप क्षत्रियाणी म्हणजे मराठा लोकांच्याकडे ज्या स्त्रिया आहेत गरोदर असताना त्यांच्यावेळी जप हो, आणि राजस्थान वगैरे राजपूतान जे लोक आहेत, राजपूत लोक, त्यांच्या इकडे सुद्धा क्षत्रियाणींच्या गर्भावस्थेत इंद्रा बृहस्पतीभ्यां नमः याचा जर जप मोठ्या प्रमाणात होईल, आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे कुठे सव्वा लाख, चार लाख, दहा लाख वगैरे, तर शिवाजी महाराजसारखे हे शक्तिसंपन्न क्षत्रिय जन्माला येतील. शक्तिसंपन्न क्षत्रिय, शक्तिसंपन्न ब्राह्मण हे जर जन्माला आले तर या दोघांच्याद्वारे समाजरक्षण होऊ शकतं. त्यामुळे तिकडेही लक्ष दिलं पाहिजे. भारतवर्षाचं हे वैभव आहे. वेदापासून संतवाङ्मयापर्यंत आदर्श ग्रंथ येथे उपलब्ध आहेत. नुसतं इतकंच आवश्यक आहे की या ग्रंथांचं चांगलं परिशीलन करून समाजाला ज्यावेळी ज्याची गरज आहे ती गोष्ट प्रचारित केलं पाहिजे. आणि असं जर झालं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी भारतवर्षाचं विश्वगुरुत्व स्थापित करण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यात आपल्याकडून सुद्धा इतका सहयोग होईल की यवधान्याच्या सेवनाने पवित्र विचारधारेचं भारत, निरोग भारत आणि शक्तिशाली भारत याचं निर्माण होईल. ब्राह्मण क्षत्रिय यांचं सुधार झाले असताना हा समाज आपला वाचेल आणि समाज सुरक्षित राहिला तर राज्यांगानांतु सर्वेषां राष्ट्रात भवति संभवा या सिद्धांतानुसार आपलं सर्व राज्यकारणसुद्धा नीट होईल. यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. वैदिक धर्माच्या रक्षणासाठीच दादा महाराज या साखरे यांनी येथे साधकाश्रम, पूर्वी वैदिक आश्रमाची स्थापना, साधकाश्रमाची स्थापना केली होती.
आणि स्वस्तिश्री इत्यादी ग्रंथांच्याद्वारे मासिक पत्रिका आणि अनेक ग्रंथांचं लेखन करून पुण्यश्लोक किसन महाराज साखरेंनी त्या कार्याला खूप मोठं स्वरूप दिलं आहे. हे सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे. याचं परिशीलन करून लोकांच्यापर्यंत ह्याला पोचता केलं पाहिजे. परमार्थ जो आहे तो या राजकीय कार्यातसुद्धा सहाय्यक आहे असा सिद्धांत आहे. जगन्मृगतृषातुल्यम वीक्षेदम क्षणभंगुरम सुजने संगतीं कुर्यात धर्माय च सुखाय च हे या श्लोकात कामंतिकी निस्तारा हे सांगितलं. हे जग मृगतृष्णेप्रमाणे हे समजून क्षणभंगुर आहे म्हणजे कोणत्याही क्षणात नष्ट होऊ शकतं समजून सज्जनांच्या संगती करावी धर्मासाठी आणि सुखासाठी. तर ब्रह्मज्ञानी राजा जनक वगैरे हे पहिले राज्य करत असत. रामचंद्र प्रभूंना सुद्धा योगवासिष्ठ ग्रंथाला पाहिले असताना त्यांना पहिले वसिष्ठांनी ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला, नंतर पुन्हा राजकारण करायला सांगितलं. या हिशोबाने आपली रचना दोन्ही दृष्टीने आहे. भक्तिमार्ग त्यास सहाय्यक आहे. परमेश्वराच्या कृपेने सगळं काही होतं. भागवतात हा सिद्धांत सांगितला आहे. यत्किंचित पौरुषम पुंसाम मेने कृष्णानुकंपितम. अर्जुनालाही खात्री झाली की जे काही मनुष्यांच्याकडून पराक्रम होतं हे भगवंताची कृपा आहे म्हणून. याला आपण बारीकीने असं पाहतो की आपल्याला डोळ्यांनी दिसतं म्हणजे देवाची कृपा आहे, आपल्याला कानाने ऐकू येतं तर देवाची कृपा आहे, आपल्याला खाता येतं तर देवाची कृपा आहे, खाल्लेलं पचतं तर देवाची कृपा आहे, झोप येतं तर देवाची कृपा आहे, हाताने वस्तू कोणतीही धरता येते म्हणजे देवाची कृपा आहे, पायाने चालता येतं देवाची कृपा आहे, बसता येतं तर देवाची कृपा आहे. असं हे प्रतिक्षणात भगवंताची कृपा समजून भगवंताचं निरंतर चिंतन केलं पाहिजे, भगवंताविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. याचा मोठा लाभ असा आहे की आपल्यात अहंकार येत नाही. अहंकार आणि मद हे सर्व साधनांना दूर करणारे आहेत, सर्व साधनांना त्यांना सफळ होण्यात बाधा करणारे आहेत. आणि भक्त लोकांनासुद्धा यांनी महात्मा लोकांनासुद्धा जर काही कारणाने अहंकार आणि मद आला तर भगवंत त्यांना दूर करून देतात, सत्पुरुषही त्यांना दूर करून देतात. अहंकार आणि मद हा आपल्यात आला नाही पाहिजे. यासाठी आपण सत्संगतीत राहिलं पाहिजे. सत्कथा श्रवण, सद्ग्रंथांचं व्यासंग, सद्ग्रंथांचं परिशीलन केलं पाहिजे. जे वेदात सांगितलं ते संतांनी सांगितलं तर ते याला नीट समजून आपण वैदिक धर्माच्या प्रतिष्ठेत लागलं पाहिजे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु Sakhare Maharaj की जय.
परमपूज्य गुरुजींनी आपल्याला आशीर्वचन दिलेलं आहे. आम्ही भाग्यवान आहोत. आम्ही भाग्यवान आहोत की गुरुजींशी आपल्या परिवाराचा चार पिढ्यांचा संबंध आहे. दादा स्वतः सांगवी विद्यालयामध्ये विद्यार्थी होते. ब्रह्मलीन पंडितराज आपल्याकडे आश्रमात येऊन गेले आणि गुरुजीही आपल्याकडे आपल्यावर अनुग्रह करण्यासाठी येतात. आपलं फार मोठं भाग्य आहे. मी परवा सांगितलं की आज भारतामध्ये गुरुजींच्या तोडीचा विद्वान नाही. दुर्दैवाने गुरुजींकडून काय घ्यावं लोकांना कळत नाही. आज गुरुजींच्या इतका धर्मशास्त्राचा विद्वान या भूमीवर नाही, न्यायशास्त्राचा विद्वान या भूमीवर नाही. पण लोक गुरुजींना इतका त्रास देतात, देऊ नका. असा महात्मा आपल्याला लाभला, आपलं फार मोठं भाग्य आहे. त्यांच्या चरणाजवळ बसून काही अध्ययन करण्याचं मला भाग्य लाभलं. गुरुजी जेव्हा सुरुवातीला येत होते, आमचं फार मोठं भाग्य त्यावेळी गुरुजींना व्याप नव्हता एवढा, आणि त्यामुळे गुरुजींचा आम्हाला फार वेळ मिळाला, गुरुजींचं फार साहचर्य लाभलं आणि त्या साहचर्याने आम्ही पुनीत झालेलो आहोत. आजही गुरुजींनी आम्हाला आशीर्वाद दिला. मी कृतज्ञ आहे म्हणणंसुद्धा कमीपणाचं आहे, कारण गुरुजी आमचेच आहेत. उलट त्यांनीच आमच्यावर कृपा असू द्यावी, आम्हाला सांभाळून घ्यावं. गुरुजींच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करणार नाही. आणि एक विशेष गोष्ट अशी आहे की आत्ता एक दहा पंधरा दिवसापूर्वीच भारत सरकारनं गुरुजींना पद्मश्रीनं सन्मानित केलेलं आहे. योगायोगाने आपल्या राज्यकर्त्यांना विद्वानांची महती कळू लागली आहे. हे काहीतरी भगवत कृपा आहे आणि त्या भगवत कृपेमध्ये गुरुजींचा फार मोठा सन्मान झालेला आहे. आपण सर्वांनी त्याबद्दल एकदा पुन्हा गुरुजींचं अभिनंदन करू. आणि पहिल्यांदा गुरुजींच्या बरोबर जी मंडळी आलेली आहेत, जे विद्वान आहेत, त्यांचा इथे सन्मान होईल. आणि सरते शेवटी गुरुजींचा गुरुजींच्या काय शब्द वापरू कळत नाही, गुरुजींच्या चरणावर आम्ही काही समर्पण करू. आणि मग माझी गुरुजींना प्रार्थना आहे की जर वेळेची उपलब्धता असेल तर माऊलींचं चरित्र श्रवण करण्याकरता त्यांनी थांबावं, कारण माझ्या वाणीच्या द्वारा एखादं पुष्प त्यांच्या चरणी समर्पित व्हावं अशी माझी इच्छा आहे. जर सहजतेने शक्य असेल तर गुरुजी थांबतील. म्हणजे अर्थात हे गुरुजींवरच आहे. गुरुजी जर थांबले तर थांबावं. काही त्यांच्या चरणावर वाक्पुष्प समर्पित करण्याचं मला भाग्य लाभेल. आता पहिल्यांदा गोविंदजी कानशुक्ले यांचा सन्मान होतो आहे. भैया अवध कुमार पांडेजी पंड्याजी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु Sakhare Maharaj की जय. श्री नकुल आचार्यजी वत्सलाचार्यजी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु Sakhare Maharaj की जय. परमपूजनीय गुरुजी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरु Sakhare Maharaj की जय. यानंतर लगेच माऊलींच्या चरित्राला सुरुवात होईल.
हा, सर्वांनी बसून राहा बरं, कोणी उठू नये.
गुरुजींना थोडा.